Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण जी 2 दिवसापूर्वी ड्रेस कटिंगचा व्हिडिओ बघितला होता, मी तुम्हाला टॉप कटिंग करून दाखवला होता आणि तो टॉप आज आपण शिवणार आहे. त्या टॉपचा दुसरा पार्टमध्ये मी तुम्हाला शिवायचा कसा हे सांगणार होतो. तर आज मी तुम्हाला टॉप कशा पद्धतीने एकदम सोपी पद्धत सांगणार आहे शिवण्याची. ज्या घरगुती महिला आहे त्यांना कॅनव्हास यूज न करता किंवा कुठलाही पेपर फ्युजिंग यूज न करता एकदम सोप्या पद्धतीनं गळा कसा पलटी करायचा आणि शिवायचा, आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे फिटिंग कशी करायची टॉपची. तर टॉपमध्ये सगळ्यात आधी आपल्याला ज्यावेळेस आपण टॉप कटिंग केलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी स्लीव्ज बनवायचे. स्लीव्जला आपल्या जॉईंट आहे, कारण स्लीव्हचं मेजरमेंट कपडा थोडा कमी होता आणि स्लीव्हचं मेजरमेंट जास्त होतं. तुम्हाला कटिंगच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय कशा प्रकारे स्लीव्ह कट करायचे. तर आधी आपण याला जॉईंट देऊन घेऊया. स्लीव्हला जॉईंट एकदम व्यवस्थित द्यायचा आहे, जेणेकरून असा वाकडा तिकडा किंवा आडवा तिकडे टिप मारून जॉईंट द्यायचं नाहीये. काम करताना नेहमी फिनिशिंग मध्ये काम करायचंय. अशा प्रकारे आपल्याला स्लीव्हला जॉईंट देऊन घ्यायचं आहे. की जॉईंटला कधी वरून टिप मारायची नाही. जॉईंट मारल्याच्या नंतर असं जॉईंट ज्यावेळेस टिप मारू तर त्याला व्यवस्थित असं इस्त्री करून किंवा असं तुम्ही प्रेस करून असं व्यवस्थित बसवायचंय. त्यानंतर आपण बॉटम फोल्ड करून घेऊया. बॉटम फोल्ड करताना खाली आपण जेवढं मार्जिन ठेवलंय अर्धा इंच तेवढाच फोल्ड करून टीप मारायची. ड्रेसमध्ये सुद्धा वेगवेगळ्या स्लीव्हच्या खूप डिझाईन असतात, पॅटर्न असतात, पण जे ऑफिशियल ड्रेसचे आहेत, समजा जे ऑफिसमध्ये काम करणारे लेडीज आहेत त्या ड्रेसला किंवा टॉपला डिझाईन न बनवता एकदम सिंपल ठेवतात. त्यामुळे आपण हा टॉप आहे हा एकदम आपल्याला सिंपल ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला खाली बॉटमला टिप मारून घ्यायची. तर अशा प्रकारे आपले स्लीव्ह तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, बॅक साईडचा जो गळा आहे तो गळा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. तर पलटी कसा करायचा आहे, सगळ्यात आधी आपल्याला इथे अस्तरला जर खाली किनारी असेल तर हे असंच ठेवलं तरी काय अडचण नाही. अस्तरला खाली किनारी नसेल तर तुम्ही इथे अस्तरला असं फोल्ड करून घ्यायचंय. अदरवाईज असा काट असेल तर काट असला तर अस्तरला फोल्ड केलं नाही तरी चालेल. आपण काय करायचंय, ड्रेसमध्ये कायम उलट सरळ बघायचंय, कुठली बाजू उलटी आहे कुठली बाजू सरळ आहे, आणि ज्याच्यामध्ये सरळ उलटी बाजू नसेल त्या साईडला तुम्ही कुठल्या बाजूला ठेवून पलटी केलं तरी चालेल, पण ज्या ड्रेसला उलट सरळ आहे ते नेहमी बघायचं आपल्याला. आता आपल्याला बॅक साईड पलटी करून घ्यायची. बॅक साईड पलटी करायला आधी आपण खाली कपडा ठेवायचा आहे आणि जे बरोबर सेंटर येतो त्या सेंटरला अस्तरचे जे कटिंग केलेलं आहे ते असं ठेवून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित ठेवल्याच्या नंतर आपल्याला अशी इथे टीप मारायची 1.25 इंचावरती गळ्याला.
अशा प्रकारे आपण गळ्याला 1.25 इंच टीप मारून घ्यायची. टीप मारताना फक्त एवढ्याच भागावरती लक्ष केंद्रित करायचंय. टीप व्यवस्थित टीप मारून घ्यायची, वाकडं तिकडे अजिबात टीप मारायची नाही आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला असा आतलं मार्जिन कापून इथे थोडे छोटे छोटे कट टाकायचे आपल्याला गळा पलटी करण्यासाठी. एकदम छोटे छोटे कट टाकायचे, जास्त दाट नाही टाकायचे, थोडे नॉर्मल जिथे राऊंड शेप आहे त्याच भागाला टाकायचे. त्यानंतर आपण अस्तरला अशा प्रकारे किनारी मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला गळ्याला अशी व्यवस्थित किनारी मारून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे आपला गळा पलटी झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला, खाली हा जो टॉप आहे हा व्यवस्थित करून घ्यायचा, सरळ एकदम सरळ असा आथरून घ्यायचा व्यवस्थित, पुढे घडी नसली पाहिजे ना, असा एकदम व्यवस्थित. खालची बाजू सुद्धा अस्तरची दोन्ही साईडला सारखीच आली पाहिजे. आणि आपण जे इथे कट मारला होता कटिंगच्या वेळेस, मेन फॅब्रिकला कट मारलेला ना अस्तर आपण हा बरोबर एक समान आलेला आहे. आता अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित आथरून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे 5 नंबर टीप मारून सेंटरला बरोबर एक 5 नंबर टीप मारून घ्यायची. ही टीप मारणं खूप गरजेचं आहे. त्याने काय होतं, ड्रेस आपला एकदम जे खालचं फॅब्रिक आहे मेन त्याच्यावरती एकदम सेंटर येतो बरोबर, ड्रेस फिरत नाही, ड्रेस क्रॉस होत नाही. कधी कधी जर खालचा कपडा क्रॉस झाला तर ड्रेस फिरला जातो अंगात घातल्याच्या नंतर, त्यामुळं
4.5.
4.5 बाय 5 अशी टीप मारून घ्यायची आपल्याला. हे बघा, इथं टीप मारल्यामुळं तुम्हाला जे खालचं फॅब्रिक आहे, मेन फॅब्रिक आहे ड्रेसचं, ड्रेस मटेरियल आहे जे मेन, ते थापायला जरा व्यवस्थित जाईन, जास्त त्रास होणार नाही. बघा, इथे मी टीप मारून घेतल्यामुळे आता सेंटरला इथून अशी सुरुवात करायची थापायला आणि अशा प्रकारे आपल्याला टीप मारून घ्यायची. अशा प्रकारे हळूहळू आपण व्यवस्थित बॅक साईड आपल्याला थापून घ्यायची आणि सेम प्रोसेस आपण फ्रंट साईडला पण करायची. त्यानंतर आपण साईडचं मार्जिन कापून टाकायचे. तर अशा प्रकारे आपली बॅक साईड तयार झालेली आहे. आता आपण अशाच प्रकारे फ्रंट साईड थापून घेऊया. फ्रंट साईडला वर्कचा गळा आहे, त्यामुळे आपण काय करायचंय, सगळ्यात आधी हा जो गळा आहे हा व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे खाली आणि त्यानंतर आपल्याला ही जी मार्किंग केली आपण चॉकनी, ही मार्किंग आतमध्ये करायची अशी, म्हणजे ते पलटी केल्याच्या नंतर वरच्या बाजूला मार्किंग येते, म्हणजे फिटिंगला तुम्हाला थोडंसं व्यवस्थित मेजरमेंट कळेल. मार्किंग आतल्या बाजूला गेल्याच्या नंतर फिटिंगला व्यवस्थित मेजरमेंट कळणार नाही, त्यामुळे चॉकची मार्किंग थापायच्या आधी आतल्या बाजूला करायचे. आणि जर तुम्हाला कॅनव्हास लावून गळा पलटी करायचा असेल तर तुम्ही हाय तशी बाजू बरोबर उलट्या साईडने थापून घ्यायची आणि नंतर गळा कॅनव्हास लावून पलटी करायचा. तर मी आता याला कॅनव्हास लावणार नाहीये, तर मी इथे असं बरोबर सेंटर ठेवलाय हे बघा, इथे बरोबर असं सेंटर ठेवून इथे असं गळा पलटी करून घेणार आहे. आता माझी प्रॅक्टिस झाल्यामुळे मला एकदम सोप्या पद्धतीने गळा पलटी करता येतोय. तुम्हाला जर प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही कॅनव्हास लावून गळा पलटी करा. तर अशा प्रकारे आपल्याला गळ्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची आणि आतलं जे मार्जिन आहे ते आपल्याला असं कापून टाकायचं आहे. असा गळा कापून घ्यायचा आपल्याला आतला आणि त्यानंतर आपल्याला ते छोटे छोटे असे कट टाकायचे परत. एकदम सोपी पद्धत आहे. आणि जो टॉप साधा असेल त्या साध्या ड्रेसला अस्तर नसेल त्याला तुम्ही जसं ब्लाऊजला आपण कपडा अस्तरची पट्टी लावून पलटी करतो त्या पद्धतीने पलटी करायचं. त्यानंतर आपल्याला अस्तरला अशी किनारी मारून घ्यायची. तर अशा प्रकारे आपल्याला गळा पलटी करून घेतलेला बघा आपण. तर हा गळा आपल्याला पलटी झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला, टॉप असा परत व्यवस्थित उलटा करून घ्यायचा, असा उलटा ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं अस्तर सह करून परत आपल्याला सेंटर मारून घ्यायचा आहे. बरोबर वर्क बघायचं खाली कुठे, वर्कच्या मधोमध आपली ही टीप आली पाहिजे सेंटरची. इथे जी कटिंग करताना आपली जी घडी आली ती बरोबर अशी सेंटर आली पाहिजे वर्कच्या. नेहमी सेंटर हा एकदम व्यवस्थित मारायचा आहे. त्यानंतर आपण परत जसं बॅक साईड आपण थापून घेतली ती त्याच पद्धतीने आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण दोन्ही साईड व्यवस्थित थापून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपली फ्रंट साईड थापून तयार झालेली गळा पलटी करून. आता आपल्याला काय करायचंय, फक्त आपल्याला बॅक साईड अशी ठेवायची खाली आणि फ्रंट साईड ठेवून आता दोन्ही साईडचे आपल्याला शोल्डर जॉईंट करून घ्यायचे. शोल्डरसाठी आपण अर्धा इंच मार्जिन ठेवतो, तो बरोबर आपण अर्धा इंचावरती टीप मारायची. शोल्डर असं ठेवून बरोबर आपल्याला अर्धा इंचावरती टीप मारायची. एकदम सोपी पद्धत आहे टॉप शिवायची, काय अवघड नाहीये. तर आपल्याला अशा प्रकारे बॅक साईड जी पाठीमागची बाजू आहे आणि पुढे जिथे मोंढा छाटला आहे त्या साईडला फ्रंट साईड आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला स्लीव्ह खाली ठेवायची आणि तुम्ही असं मोजून बघा बरोबर येतंय का ते, एकदम एक्युरेट आलं पाहिजे या हिशोबाने. तुम्ही असं मोजून बघा. जर तुम्ही नवीन कटिंग करणारे असाल स्लीव्ह तर तुमची स्लीव्ह कमी जास्त झाली तर तुम्ही तिथूनच सुरुवात करा सेंटर घेऊन, म्हणजे तुमच्या स्लीव्हचं सेंटर एकदम व्यवस्थित बरोबर येईल. स्लीव्ह मध्ये सेंटर खूप महत्वाचं आहे. सेंटर जर बरोबर आला तर तुमच्या स्लीव्ह मध्ये जरी छोटा मोठा प्रॉब्लेम झाला तरी काही होत नाही, फिटिंग मध्ये कव्हर होतं. फक्त सेंटर महत्वाचा आहे. हा जो सेंटर आहे तो बरोबर शोल्डर वरती आला पाहिजे.
अशा प्रकारे आपल्याला स्लीव्ह जोडून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला फिटिंगचं मार्किंग करायचं आणि फिटिंग करून घ्यायची आपल्याला. तर आता आपल्याला ड्रेस सारखा ठेवून घेतल्यानंतर आपल्याला फिटिंगचं मेजरमेंट जर एक्युरेट घ्यायचं असेल, इथे जी मार्किंग केली होती आपण, या मार्किंग पासून कटिंगच्या वेळेस किती घेतलं होतं आपण, 36 छाती होती ना, आपण 0.75 इंच लुजिंग घेतलं होतं, म्हणजे किती आलं इथं 9.5, 9.75, 9.75 आणि 9.75 किती झालं, ह्या बाजूला 9.75 आणि इकडून इकडे परत 9.75 म्हणल्यावरती 19.5 मेजरमेंट झालं आपलं. तर आपल्याला असं 19.5 वरती मार्किंग करून घ्यायची, दोन्ही साईडला सारखी मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर आपलं कमरेचं माप किती होतं, 28 होतं, आपण 29 धरलं होतं, इथून 7 चौक 28, 29 कमरेचं माप धरलं होतं आणि आपण अर्धा इंच लुजिंग दिलं होतं कटिंगच्या वेळेस, म्हणजे इथे किती झालं आपलं 7.75, 7.75 आणि 7.75 किती झालं 15.5. तर आपल्याला इथे 15.5 वरती अशी मार्किंग करायची. सीटमध्ये पण आपल्याला त्याच प्रकारे घ्यायचं आहे. इथून आपलं सीटचं माप 10.25 आलंय, म्हणजे 10 10 20 20.5, 20.5 इथे आपलं मेजरमेंट येणार आहे. तर इथे आपल्याला 20.5 वरती आपल्याला अशी मार्किंग करायची आणि अशा प्रकारे आपल्याला फिटिंग करून घ्यायचं. आता ज्या प्रकारे मी दाखवतो त्या प्रकारे अशी टिप मारून घ्या एकदम व्यवस्थित, एकदम जसं मार्किंग कमरेचा शेप एकदम असा सरळ घ्यायचा, एकदम राऊंड करायचं नाही, जागेवरती टर्न द्यायचा नाही त्याला. ज्या पद्धतीने मी टिप मारून तुम्हाला दाखवली त्याच पद्धतीने तुम्ही टिप मारायची. त्यानंतर आपण दुसरी बाजू पण अशा प्रकारे जे मार्किंग आली त्या मार्किंग वरती आपल्याला टिप मारून घ्यायची. बरोबर आपण जिथे चॉकनी मार्किंग केली तिथे आपण अशी टिप मारून घ्यायची. एका ताईने कमेंट केली होती की छातीपेक्षा कमरेचा घेर मोठा असेल तर काय करायचं, तर ताईला सांगणं आहे की जर कमरेचा घेर मोठा असेल तर कमरेचं माप घ्यायचं आणि कमरेच्या मापामध्ये 3 इंच एक्स्ट्रा लुजिंग ठेवायचे आणि त्या हिशोबाने मार्जिन मेजरमेंट टाकून तुम्ही कटिंग करू शकता. कमरेचं माप छातीच्या मापापेक्षा जास्त असेल तर ज्यावेळेस इथे शेप कसा येतो हा विचार करायचा नाही, कारण कस्टमरचाच ऑलरेडी शेप जर नसेल तर आपल्या ड्रेसमध्ये शेप कुठून येणार आहे. त्यामुळे मेजरमेंट वरतीच आपल्याला फिटिंग करायची, माप जर तसं असेल तर साईड कट आपल्याला फोल्ड करून घ्यायची. फोल्ड करताना एकदम काळजी घ्यायची, असं वाकडं तिकडे अजिबात फोल्ड करायचं नाही. फोल्ड करताना एकदम सरळ फिनिशिंग मध्येच फोल्ड करायचे. तुम्हीही कट मारताना खूप फिनिशिंग मध्ये स्टिच करू शकता. थोडीशी प्रॅक्टिसची गरज आहे, तुम्ही प्रॅक्टिस करत जा. पहिल्या वेळेस जमत नाही, मला सुद्धा ज्यावेळेस मी फर्स्ट टाइम हा जो कट आहे फोल्ड केला होता, सरळ टीप आली नव्हती.
मी पहिल्यांदा कसं केलं माहिती का?
प्रॅक्टिस
पहिले सिंगल टिप मारून घेतली, मग परत डबल टिप मारली.
तर अशा प्रकारे आपल्याला कट फोल्ड करून घ्यायची. बॅक साईडला पण आपल्याला हा जो खालचा कट आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे. आता टॉप शिवून झाल्यानंतर काय करायचं, आपण जी 5 नंबर टिप मारली होती ती आपल्याला अशी काढून घ्यायची.
आणि तुम्हाला जर काही कळालं नसेल टॉपमध्ये, जर या कस्टमरने हा टॉप घालून फिटिंगचा जर रिव्ह्यू दिला आपल्याला तर मी नक्की तुम्हाला सांगेल. बघू शकता तुम्ही पाठीमागून पुढून किती फिनिशिंग मध्ये टॉप दिसतोय ते. सिंपल आणि ऑफिशियल टॉप आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला <clears throat> top शिवायचा आहे. जर तुम्हाला काही कळालं नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, नक्की पुढच्या वेळेस मी व्हिडिओमध्ये तुमचे जे प्रश्न ते ऍड करेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर दादाच्या चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन चालू करून ठेवा, म्हणजे जे नवीन नवीन व्हिडिओ मी शिकवतोय ते लवकर तुम्हाला दिसतील. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.